आदाब, जय हिंद। मैं वाजिद खान और आप देख रहे हैं Lekhani Shashtra news. Lekhani Shashtra news में आपका स्वागत है।
मरावे परी कीर्तिरूपे उरावे या म्हणीला उजागर करणारा ढोके परिवार. अपघातामुळे स्वर्गवासी झालेले अभिजीत ढोके यांचे अवयव नेण्यासाठी आज नांदेड येथे ग्लोबल हॉस्पिटलमध्ये ग्रीन कॉरिडॉर करण्यात आले. त्यांचे अवयव हृदय, यकृत, दोन्ही डोळे, दोन्ही फुफ्फुस आणि सहा लोकांना या अवयवाने जीवनदान मिळणार आहे. जाता जाता अभिजीत ढोके यांनी सहा लोकांना जीवनदान देऊन गेले आहेत. Lekhani Shashtra न्यूज परिवारातर्फे अभिजीत ढोके यांना भावपूर्ण श्रद्धांजली.
हा माझा भाऊ त्यांनी आयुष्यभर इतरांसाठी काम केलेलं आहे, इतरांना तो नेहमी देतच आलेला आहे आणि तो गेल्यानंतर ही त्याचा अंश कुठेतरी जिवंत असावा आणि त्याची जी देण्याची जी दातृत्वाची भावना ती कायम राहावी या अनुषंगानं आम्ही सर्व, त्याची पत्नी, त्याची आई आणि मी, आमची बहीण, भाऊजी, भाऊ, आमचे जवळचे सगळे नातेवाईक यांनी पुन्हा इतर लोकांचा पण विचार केला. त्याच्या स्वभावाचा अनुसार आम्ही तो जसा जसा सगळ्यांना देतच आलेला आहे त्याच त्याचाच विचार करून त्याच्या अवयवदानाचा निर्णय घेतला. त्या संदर्भातलं सर्व मार्गदर्शन आम्हाला ग्लोबल हॉस्पिटलच्या टीमने केलं आणि त्या माध्यमातून आता अवयवदानाची प्रक्रिया पार पडत आहे. आम्हाला आनंद आहे, आम्हाला अभिमान आहे या बाबीचा. जरी आज माझा भाऊ या जगात नसेल, परंतु तो इतर सहा जणांना जीवनदान देऊन जात आहे आणि ते जीवनदान ही फार महत्वाची गोष्ट आहे. जीवन किती मौल्यवान असतं हे आज माझा भाऊ जाताना मला समजतं. त्यामुळं त्याच्या अवयवदानाने इतरांना जर काही फायदा होत असेल, इतरांचा जीव वाचत असेल तर ते करायलाच पाहिजे.